जनतेच्या पाठबळावरच माझा विजय निश्चित, गणेशवाडी येथे गणपतराव पाटील यांनी व्यक्त केला विश्वास. गणेशवाडी तालुका शिरोळ येथे महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील यांच्या प्रचारासाठी पदयात्रा काढण्यात आली. ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत गणपतराव पाटील यांना बहुमताने निवडून देण्याचा विश्वास दिला. पदयात्रेनंतर आप्पासो गावडे यांच्या अध्यक्षतेखाली कॉर्नर सभा घेण्यात आली. गणपतराव पाटील यांनी आपल्या कामाचा आढावा घेऊन मला जनतेचे प्रेम आणि आशीर्वाद मोठ्या प्रमाणात मिळत असून जनतेच्या पाठबळावरच माझा विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त केला. बी जी पाटील, दस्तगीर कोरबू, विलास कांबळे, स्वाती सासने, दिगंबर सकट, हसन देसाई, प्राध्यापक चारुशिला तासगावे, प्रा कुमारी जागृती पाटील, कुमारी निहारिका शिंदे यांनी मनोगत व्यक्त करून गणपतराव पाटील यांना निवडून देण्याचा महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे राहण्याची विनंती केली. स्वागत व प्रास्ताविक राजेंद्र देवताळे यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर कुमार पाटील यांनी केले. गजानन गाताडे यांनी आभार मानले. कारखाना संचालक विश्वनाथ माने, भैयासाहेब पाटील, ज्योतिकुमार पाटील, अनंत धनवडे, परवीन जमादार, राजेंद्र प्रधान, गणेश पाखरे, रेखा पाटील, राजश्री मालवेकर, वसंतराव देसाई, गुरलिंग अनुरे, दिलीप डा डफळापुरे, विजयकुमार गाताडे, दादासो देवताळे, अण्णासो शिंदे, अप्पासो मडिवाळ, राहुल कोळेकर, अण्णासो जमादार, चंद्रकांत गाताडे, राजेंद्र देवताळे, राजेंद्र तासगावे, मल्लाप्पा अंकलखोपे, शरद कांबळे, कुमार कांबळे, कुमार बेडक्याळे, अनिल बिरनाळे, गजानन भुशिंगे, परशुराम लोंढे, परशुराम गौराजे, मनोहर उदगावे, बाबुराव उदगावे, मल्लाप्पा खटावे, सतीश मुश भुशिंगे, विजय भुशिंगे, रावसाहेब शिंदे, सुरेंद्र बिरनाळे, चंद्रकांत कोथळे, संजय वासकर, आप्पासो गावडे, हल्लाप्पा गावडे, सुरेश शिरगावे, भूपाल बेळगावे, सदाशिव मगदूम यांच्यासह मविआचे पदाधि महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी गणेशवाडीहून दत्तात्रय कदम.